राज्य निवडणूक आयोगाने आज मुंबईसह राज्यभरातील एकोणतीस महापालिका निवडणुकांची घोषणा केली आहे. त्यानुसार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होणार आहे. या घोषणेसह या महापालिकांमध्ये आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याची तारीख तेवीस ते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. नामनिर्देशन पत्रांची छाननी ही एकतीस डिसेंबर रोजी होईल. उमेदवारी माघारीची अंतिम मुदत दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. निवडणूक चिन्ह वाटप तीन जानेवारीला होणार आहे. अंतिम उमेदवारांची यादी ही तीन जानेवारीला प्रसिद्ध होणार आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीत स्वतःच्या मालकीचं घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पी एम आर डी एने अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट श्रेणीतील नागरिकांसाठी तब्बल आठशे तेहतीस सदनिकांची ऑनलाईन सोडत जाहीर केली आहे. यात अर्जदाराची नोंदणी, अर्ज भरणं आणि अनामत रकमेचे पेमेंट करण्याची सुविधा पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने पार पाडली जाणार आहे. यामुळे अर्जदारांचा शासकीय कार्यालयात खेटे मारण्याचा त्रास हा वाचणार आहे. पी एम आर डी एच्या सोडतीनुसार पेठ क्रमांक बारा येथे एकूण तीनशे चाळीस सदनिका उपलब्ध आहेत. त्यात अल्प उत्पन्न गटासाठी पंचावन्न, अत्यल्प उत्पन्न गटासाठी दोनशे पंच्याऐंशी सदनिकांचा समावेश आहे. याशिवाय पेठ क्रमांक बारा मधील अत्यल्प उत्पन्न गटातील पात्र लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत दोन पूर्णांक पन्नास लाख रुपयांचे अनुदानही मिळणार आहे. यामुळे घराची किंमत आणखीन कमी होणार आहे. उर्वरित चारशे त्र्याण्णव सदनिका पेठ क्रमांक तीस बत्तीस येथे उपलब्ध आहेत. त्यात अत्यल्प उत्पन्न गटासाठी तीनशे सहा आणि अल्प उत्पन्न गटासाठी एकशे सत्याऐंशी सदनिकांचा समावेश आहे. राज्य निवडणूक आयोगाने महापालिका निवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या. त्यानंतर मतदार यादीवरून राज्य निवडणूक आयोगावर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी टीका केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाची मतदार यादी जशीच्या तशी स्वीकारणं हे निकोप लोकशाहीचं लक्षण नाही. मतदार यादीतील अडचणी आधी दुरुस्त करायला हव्या होत्या, मात्र दुबार नावं काढण्याबाबत आधी अधिकार असल्याचं सांगणारा आयोग आता अचानक अधिकार नसल्याचं म्हणत थोरात यांनी टीका केली आहे. बाळासाहेब थोरात यांनी दहा टक्के गोंधळ जरी असला तरी त्यामुळे किती मतदार वाढले असा सवाल उपस्थित करत डिजिटल युगात दुबार नावं स्पष्टपणे दिसत असतानाही त्यात बदल न होणं म्हणजे कुठल्या तरी रिमोट कंट्रोल खाली निवडणूक प्रक्रिया चालवली जात असल्याचा संशय व्यक्त केलाय. थोरात म्हणाले, निवडणूक आयोग जे करत आहे ते निवडणुकीचा पोरखेळ आहे. ब्राझील मॉडेलचा उल्लेख वारंवार केला जातो, मग त्याची अंमलबजावणी किती वेळा केवळ स्टार केले जाणार असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
मोदी सरकार महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा रद्द करून नवीन ग्रामीण रोजगार कायदा आणण्याच्या तयारीत आहे. सरकारने यासंबंधीच्या विधेयकाची प्रत लोकसभा खासदारांमध्ये वितरित केली. वृत्तसंस्था पीटीआयने सूत्रांच्या हवाल्याने ही बातमी दिली आहे. हे विधेयक संसदेच्या सध्याच्या हिवाळी अधिवेशनात सादर केलं जाऊ शकतं. विधेयकाचं नाव विकसित भारत रोजगार आणि उपजीविका हमी मिशन विधेयक दोन हजार पंचवीस असं ठेवण्यात आलंय. यात म्हटलंय की विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसच्या राष्ट्रीय दृष्टिकोनानुसार ग्रामीण विकासाची नवीन रचना तयार करणं हा याचा उद्देश आहे. कामाच्या दिवसांची संख्या शंभरवरून एकशे पंचवीस दिवसांपर्यंत वाढवली जाईल. यापूर्वी बारा डिसेंबर रोजी बातमी आली होती की केंद्रीय मंत्रिमंडळाने मनरेगाचे नाव बदलून पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना असं ठेवलंय. तथापि सरकारने जारी केलेली अधिसूचना समोर आली नव्हती. भारतीय जनता पक्षाने बिहार सरकारमधील कॅबिनेट मंत्री नितीन नबीन यांची राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. भाजपने घेतलेल्या या निर्णयामुळे राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त होत आहे. नबीन हे भविष्यात जे पी नड्डा यांच्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा सांभाळण्याची दाट शक्यता आहे. नवनियुक्त राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष नितीन नबीन यांनी सोमवारी पक्षाच्या दिल्लीतील मुख्यालयात औपचारिकपणे आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि पक्षाचे अन्य ज्येष्ठ नेते उपस्थित होते. पदभार स्वीकारण्यासाठी नबीन सोमवारी सायंकाळी बिहारहून दिल्लीतील पक्ष कार्यालयात दाखल झाले आणि तिथे त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. नबीन यांच्या नियुक्तीनंतर भाजपच्या सर्वोच्च नेतृत्वाकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी नबीन यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सोमवारी संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या अकराव्या दिवशी दोन्ही सभागृहांमधील भाजप खासदारांनी काँग्रेसच्या रॅलीत पंतप्रधान मोदींविरुद्ध घोषणाबाजीचा मुद्दा उपस्थित केला. केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी राज्यसभेत म्हटलं की पंतप्रधानांविरुद्ध अशा गोष्टी बोलणं आणि त्यांच्या मृत्यूची कामना करणं हे लज्जास्पद आहे. नड्डा म्हणाले की विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी यांनी संपूर्ण देशाची माफी मागावी. सकाळी अकरा वाजता कामकाज सुरू झालं, परंतु गोंधळामुळे चर्चा दहा मिनिटांसाठी थांबवण्यात आली आणि कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. हा संपूर्ण वाद दिल्लीतील रामलीला मैदानावर रविवारी झालेल्या काँग्रेसच्या वोट चोर गद्दी छोड रॅलीशी संबंधित आहे. रॅलीचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत, ज्यात काँग्रेसच्या महिला नेत्या आणि समर्थकांनी मोदी तेरी कब्र खुदेगी अशा घोषणा दिल्या होत्या.
ऑस्ट्रेलियातील सिडनीमध्ये रविवारी बॉन्डी बीचवर उत्सव साजरा करणाऱ्या लोकांवर दोन दहशतवाद्यांनी हल्ला केला. यावेळी चौवेचाळीस वर्षीय अहमद अल अहमद यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता लोकांचे प्राण वाचवले. अहमद अंधाधुंद गोळीबार करणाऱ्या दहशतवाद्यांशी निशस्त्र भिडले. त्यांनी धाडस दाखवत मागून दहशतवाद्यावर झडप घातली आणि त्याच्याकडून बंदूक हिसकावून घेतली, ज्यामुळे अनेक लोकांना सुरक्षितपणे बाहेर पडण्याची संधी मिळाली. लोक त्यांना ऑस्ट्रेलियाचा नवा नायक म्हणतायत. अहमद जेव्हा दहशतवाद्याशी मुकाबला करायला जात होते तेव्हा त्यांच्या भावाने त्यांना थांबवलं. तेव्हा अहमद म्हणाले की जर मला काही झालं तर माझ्या कुटुंबाला सांगा की मी लोकांचे प्राण वाचवताना गेलो. आज म्हणजेच पंधरा डिसेंबर रोजी रुपया डॉलरच्या तुलनेत नव्वद पूर्णांक अठ्ठावन्न या आतापर्यंतच्या निच्चांकी पातळीवर पोहोचलाय. पीटीआयनुसार आज तो नऊ पैशांनी कमजोर होऊन उघडला. परदेशी निधीच्या सततच्या काढणीमुळे रुपयावर दबाव वाढलाय. दोन हजार पंचवीस मध्ये रुपया आतापर्यंत पाच टक्क्यांपेक्षा जास्त कमजोर झालाय. एक जानेवारी रोजी रुपया डॉलरच्या तुलनेत पंच्याऐंशी पूर्णांक सत्तरच्या पातळीवर होता, जो आता नव्वद पूर्णांक अठ्ठावन्नच्या पातळीवर पोहोचलाय. रुपयाच्या घसरणीचा अर्थ असा आहे की भारतासाठी वस्तूंची आयात महाग होईल. याशिवाय परदेशात फिरणं आणि शिक्षण घेणं देखील महाग झालंय. समजा जेव्हा डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य पन्नास होतं तेव्हा अमेरिकेतील भारतीय विद्यार्थ्यांना पन्नास रुपयांमध्ये एक डॉलर मिळत होता. आता एक डॉलरसाठी विद्यार्थ्यांना नव्वद पूर्णांक सत्तेचाळीस रुपये खर्च करावे लागतील. यामुळे विद्यार्थ्यांसाठी फी पासून ते राहणं, खाणं आणि इतर गोष्टी महाग होणार आहेत. रणवीर सिंग अभिनीत धुरंधर चित्रपट देशांतर्गत आणि परदेशी अशा दोन्ही बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. चित्रपटाने बॉक्स ऑफिस कलेक्शनच्या बाबतीत जगभरात पाचशे पन्नास कोटी रुपयांचा टप्पा ओलांडलाय. चित्रपटाने अवघ्या दहा दिवसात जगभरात पाचशे बावन्न पूर्णांक सत्तर कोटी रुपयांचा व्यवसाय केला. आदित्य धर दिग्दर्शित हा चित्रपट पाच डिसेंबर रोजी प्रदर्शित झाला. चित्रपटाने दुसऱ्या रविवारी अठ्ठावन्न पूर्णांक वीस कोटी रुपयांचा व्यवसाय केला, जो रविवारच्या दिवशी कोणत्याही हिंदी चित्रपटासाठी आतापर्यंतचा सर्वात मोठा आकडा आहे. अशा प्रकारे भारतीय बॉक्स ऑफिसवर चित्रपटाचा व्यवसाय तीनशे चौसष्ट पूर्णांक साठ कोटी रुपये झालाय. दहा दिवसात चित्रपटाचे भारतातील एकूण कलेक्शन चारशे तीस पूर्णांक वीस कोटी रुपये झाले, तर परदेशात ते एकशे वीस पूर्णांक पन्नास कोटी रुपयांपर्यंत पोहोचले. I C सीचे अध्यक्ष जय शहा यांच्या हस्ते अर्जेंटिनाचा दिग्गज फुटबॉलपटू लिओनल मेस्सीला टी ट्वेंटी विश्वचषकाचं निमंत्रण तिकीट प्रदान करण्यात आलंय.
सोमवारी दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियममध्ये मेस्सीचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी त्याला भारतीय क्रिकेट संघाची जर्सी भेट देण्यात आली. शहा यांनी मेस्सीला दिग्गज क्रिकेटपटूंनी स्वाक्षरी केलेली बॅटही भेट दिली आहे. मेस्सीने प्रथम स्टेडियममधील चाहत्यांना हात दाखवला. त्यानंतर त्याने रॉड्रिगो डी पॉल आणि लुईससह फुटबॉलला किक मारली. त्यातील एक थेट स्टेडियमच्या दुसऱ्या मजल्यावर पडला. मेस्सीने मुलांसोबत फुटबॉल खेळून वातावरण आणखी वाढवलं. तत्पूर्वी मेस्सीची एक झलक पाहण्यासाठी स्टेडियम बाहेर चाहत्यांची मोठी गर्दी जमली होती. तो सकाळी राष्ट्रीय राजधानीत पोहोचणार होता, परंतु दिल्लीत दाट धुक्यामुळे त्याचं विमान रद्द करण्यात आलं, ज्यामुळे मेस्सीला काही काळासाठी मुंबई विमानतळावर थांबावं लागलं. तो दुपारी तीन वाजताच्या सुमारास दिल्लीत पोहोचला.